नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दुर्लक्षामुळे जालना शहरातील सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहेतच, शिवाय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देखील आता यांच्या मनमानी कारभाराला कंटाळले आहेत. त्यामुळे आता माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वात जन आंदोलन उभारण्याचा मानस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. एकीकडे जालना शहरात विविध विकास कामे झपाट्याने होत असले तरी नागरी समस्येकडे मात्र जालना शहर महानगरपालिका आयुक्तांचे सर्रास दुर्लक्ष होत असताना दिसून येतंय. जालना शहरात ठिकठिकाणी साचलेले कचऱ्याची ढीग, अनियमित होणारा पाणीपुरवठा आणि दिवाबत्ती यासारख्या अनेक समस्या जालना शहरात तोंडवर काढत आहे. याचा मोठा त्रास जालना शहरातील नागरिकांना सहन करावा लागतोय. त्यातच आता भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देखील महानगरपालिकेच्या या मनमानी कारभाराला कंटाळले असून आगामी काळात नागरी समस्यांना घेऊन माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि भारतीय जनता पक्षाचे उपजिल्हाप्रमुख भास्कर आबा दानवे यांच्या नेतृत्वात व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय जनता पक्षाचे शहर सरचिटणीस महेश निकम यांनी MCN न्यूजशी बोलताना दिला आहे.
अ, महेश भाऊ, महापालिकेच्या कारभाराबाबत अनेक नागरिकांच्या तक्रारी होतात. एक भाजपचे कार्यकर्ते म्हणून तुमची आणि भाजप कार्यकर्त्यांची महापालिका प्रशासनाला घेऊन काय भूमिका असेल? आगामी निवडणुकीच्या बाबतीत युतीसोबत जायचे की स्वतंत्र लढायचे, याबाबत कार्यकर्त्यांचं काय मत आहे?
हे बघा, तसं पाहायला गेलं तर मी एक नाही का भारतीय जनता पार्टीचा शहर सरचिटणीस म्हणून काम पाहतो जालना शहरामध्ये. आता दोन वर्ष झाले, दोन अडीच वर्ष होऊन गेले की लोकप्रतिनिधी नाही आहे, मान्य प्रशासक साहेब आहे. म्हणजे इथं अं, नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी पण कोणी प्रतिनिधी म्हणून इथं नाही आहे. तर आताच्या घडीला असं झालेलं आहे की माननीय आयुक्त तसेच माननीय प्रशासक स्वतः ते असल्या कारणाने त्यांचं विकास कामाकडे इतकं लक्ष गेलेलं आहे, विकास कामाकडे इतकं म्हणजे त्यांनी स्वतःला वाहून टाकलं की त्यांना जालन्यातले खड्डे, त्यांना पुन्हा नाही का जे नाल्या तुंबलेले आहेत, त्यानंतर पुन्हा जे पथदिवे लाईट बंद पडलेले आहेत, त्यानंतर जो कचरा असा उकंडा साचलेला आहे, त्या गोष्टीकडं मला वाटतं त्यांचं लक्ष कमी आणि विकास कामाकडेच जास्ती लक्ष केंद्रित झाल्यासारखं दिसतंय. तर त्यासाठी ह्या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के या प्रत्येक गोष्टीचा आवाज उचलून आंदोलन करू. आणि आता महानगरपालिका झाली, तुम्ही पाहता टॅक्स पण वाढला, तर त्या टॅक्ससाठी पण कमी करण्यासाठी पण आम्ही आंदोलन भविष्य काळात करणार आहोत. माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली, माननीय भास्करआबा दानवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आगामी काळात महापौर हा येणारा भविष्यातला भारतीय जनता पार्टीचाच असन एवढी आम्हाला खात्री आहे. जनता आमच्या पाठीशी उभा आहे.
निवडणूक लढवताना युतीसोबत लढवणार की स्वतंत्र, कार्यकर्त्यांचं काय मत आहे? वरिष्ठ तर ठरवलं तुमचं मत?
आता मी पण एक कार्यकर्ता आहे, माझं कार्यकर्ता म्हणून असंच मत आहे की स्वतंत्रच लढावं, कारण की प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या न्याय मिळेल आणि युतीमध्ये बरेच जण कार्यकर्त्याला न्याय भेटू शकत नाही, त्यामुळे नाही का स्वतंत्र लढलं तर माझी तर अशीच अपेक्षा आहे की स्वतंत्रच लढावं, त्यांनी कार्यकर्त्याला न्याय मिळेल.
जालना शहर महानगरपालिका प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम आणखी गतिशील केली असून जालना शहरातील जयनगर भागातील घरावर आज बुलडोझर चालवण्यात आले आहे. येथील अतिक्रमण निष्कासित करण्यात आले असून जयनगर ते भीमराज प्रवेशद्वार या रस्त्यावरील देखील अतिक्रमणे हटवण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाने दिली आहे.
जालना शहरातील भक्त कॉलेज समोरील रेवगाव रोड, जयनगर ते भीमराज प्रवेशद्वार येथील घरांवर आज महानगरपालिका प्रशासनाने थेट हातोडा चालवत येथील अतिक्रमणे हटवली आहेत. भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर बायपासपर्यंतच्या रोडवरील संपूर्ण अतिक्रमण निष्कासित करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका सहाय्यक आयुक्त प्रियंका चव्हाण यांनी यावेळी दिली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक हरिश्चंद्र चांदोडे, स्वच्छता निरीक्षक विकास गावंडे, स्वच्छता निरीक्षक अरुण वानखेडे, स्वच्छता निरीक्षक शोहेब खान, स्वच्छता निरीक्षक श्रावण सराटे, राधेश्याम लोखंडे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे, किरण प्रधान यांच्यासह स्वच्छता कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जी काय अतिक्रमण मोहीम चालू आहे, काय मोहीम आहे, आज कुठलं अतिक्रमण निष्कासित करण्यात येत आहे?
हं. महानगरपालिकेने आजपासून अ, शहरातील डी पी रोडवरील अ, जे अतिक्रमण झालेले आहेत ते काढायला सुरुवात केलेली आहे. आजच्या पहिल्या टप्प्यात आपण भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर हा अ, एरिया जो आहे तो घेतलेला आहे. इथे साधारणतः आपण दोन दिवस ही मोहीम राबवणार आहोत आणि पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः तेवीस ते चोवीस तारखेपर्यंत अ, अतिक्रमण काढले जाईल आणि यानंतर दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होईल. जोपर्यंत डी पी रोडवरील सर्व अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत ही कारवाई निरंतर सुरू राहणार आहे.
ज्यांनी काही अतिक्रमण केले त्यांना काय सांगाल आपण?
ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांना रितसर नोटिसा तर आम्ही देतच आहोत, पण त्याशिवाय अ, आम्ही त्यांना अ, त्यांचा बांधकामाचं जास्त नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या परीने जितकं आधीच काढून घेता येईल तितकं काढून घेण्याची रिक्वेस्ट करू. अ, म्हणजे आम्ही आल्यावर बाकीचं सगळं क्लिअर करू शकतो.
जालना शहरातील अनधिकृत नळधारक शोधण्यासाठी महानगरपालिकेने खासगी एजन्सीची नियुक्ती केली असून आजपासून अनधिकृत नळधारक शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. जालना शहरात साठ हजारांवर मालमत्ता धारक असून त्यातही केवळ सतरा हजार अनधिकृत नळधारक आहेत. शहराला जायकवाडी आणि घाणेवाडी प्रकल्पातून पाणी पुरवठा होतो. दैनंदिन शहराला साठ एम एल डी पाण्याची गरज असताना सध्या केवळ बावीस एम एल डी पाण्याचा उपसा होतोय. त्यातही अनधिकृत नळधारकांची संख्या अधिक असल्याने शहरातील पाणी पुरवठा वितरणावर त्याचा परिणाम होतोय. या सर्व बाबी लक्षात घेता शहरातील अनधिकृत नळधारक शोधण्यासाठी खाजगी एजन्सीच्या मदतीने दहा टीम तयार करण्यात आल्या आहेत. अनधिकृत नळधारक शोधण्यासाठी नवीन जालन्यात पाच आणि जुन्या जालन्यात पाच अशा दहा टीमचे पथक तयार करण्यात आले असून आज रोजी करवानगर, शांतिकुला नगर, विद्युतनगर, अंबड चौफुली, जालना सिव्हिल हॉस्पिटल परिसर, म्हाडा कॉलनी अशा ठिकाणी पथकाच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. शहरातील अनधिकृत नळधारक शोधण्याची मोहीम खाजगी एजन्सीमार्फत आजपासून सुरू करण्यात आली असून शहरातील नागरिकांनी आपल्याकडे असणारे अनधिकृत नळ कनेक्शन अधिकृत करून घ्यावे असं आवाहन सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी केलंय. जालना शहरातील अनधिकृत नळधारक शोध मोहीम ही महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरभरात राबवली जात आहे. या नळ कनेक्शन शोध मोहिमेप्रसंगी सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, राजू मोरे, अशोक दासवाड, खाजगी अशोक दासवाड, खाजगी एजन्सीचे संचालक किरण जगताप, खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वतीने आज नळ कनेक्शनची सुरुवात करते शोध मोहीम. अ, किती पथकं तयार करण्यात आले आणि कुठे कुठे आज अ, शोध मोहीम सुरू आहे?
जालना महापालिकेच्या वतीनं साई एजन्सी हायर केलेली आहे आणि त्या एजन्सीमार्फत जालना शहरात अनधिकृत नळ कनेक्शन मोहीम चालू आहे. आज शहरामध्ये दहा पथक विविध ठिकाणी काम पाहत आहेत. त्याच्यामध्ये करवानगर, शकुंतलानगर, विद्यानगर, त्यानंतर आपल्या Ambad Chowfuli, civil hospital, MHADA colony अशा विविध ठिकाणी दहा पथक आज काम करत आहेत. याची पार्श्वभूमी अशी आहे की मागील दोन वर्षापासून आपण नागरिकांना जाहीर पेपरला निवेदन देऊन सूचना केली होती की सर्वांनी आपापले नळ कनेक्शन नियमित करावे. दोन हजार बावीस तेवीसला केली, ते चोवीस चोवीसला केली, परंतु आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आपण आज एक एजन्सी, आपल्याकडे एक स्टाफ कमी असल्यामुळे आपण एक एजन्सी हायर करून हे कामकाज चालू केलेलं आहे आणि आज त्याचा पहिला दिवस आहे. आज सर्वेक्षण चालू केलेलं आहे. आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना विचारणार आहे किती कनेक्शन आहेत, तुम्ही पावती भरलेली आहे का. ज्यांच्याकडे पावती नसेल त्यांना आपण सात दिवसाची नोटीस देणार आहे आणि सात दिवसाची नोटीस देऊन त्यांनी पैसे भरणा केल्यानंतर त्याचा नळ कनेक्शन नियमित करणार आहे. जो नागरिक पैसे भरणार नाही त्याचं नळ कनेक्शन कट करून आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत.
काय आपण फॉर्म वगैरे भरून घेत आहे का?
हो, आपण त्यांचे सगळ्या फी सगळ्या फील्डवरच्या लोकांना प्रत्येक टीमला एक स्क्रुटनी फॉर्म दिलेला आहे, त्याच्यामध्ये एक प्रश्नावली आहे, ती आपण सगळ्याकडून भरून घेत आहोत.
लूटमार प्रकरणातील तीन आरोपींना गोंदी पोलिसांनी जेरबंद केलंय. या आरोपींना गोंदी पोलिसांनी सोमवारी रात्री जेरबंद केलं असून त्यांच्याकडून दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रामेश्वर नारायण बुलबुले हे रविवारी रात्री शहागड बस स्थानकासमोरील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात होते. त्यावेळी तिघांनी त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवत दुचाकी, दोन मोबाईल घेऊन पळ काढला होता. त्यानंतर बुलबुले यांनी गोंदी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी तांत्रिक माहितीद्वारे चोरटे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने गेल्याची माहिती काढली. त्यानुसार अमेर खा, अकबर खा, जुबैर मुस्ताक फारुकी आणि आवेज खाजा शेख या तिघांना सोमवारी रात्री ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. बेदरकारपणे गोवंशाची वाहतूक करणाऱ्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात सात लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून दोन संशयितांना ताब्यात घेतला आहे. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात सदर बाजार पोलिसांनी गोवंश वाहतूक करणाऱ्या विरोधात कारवाई केली आहे. यावेळी आयशरमधील म्हशी आणि गोवंश यांच्यासह तब्बल सात लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी शेख शफीक शेख नझीर आणि आजिम मुख्तार कुरेशी यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर बाजार पोलिसांनी काल रात्री ही कारवाई केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण कोर्टाने अंडर ट्रायल चालवावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड यांनी आनंदोत्सव साजरा केला होता असा गंभीर आरोप देखील मनोज जरांगे यांनी केला आहे.
लोकांचे घरं उद्ध्वस्त करायचे, संतोष भैयाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा. इकडं लोकांच्या लेकरांची किती दशा झाली असेल, किती वेदना होत असते आणि ह्या बघायचं नाही. मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं, ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल. आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलनं करताय, त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय, सोडून द्या म्हणताय. एवढी माया यांनी कोणासाठी जमवली? ह्या सरमाडानी का करमाडानी कोणी येऊ, हे कशासाठी एवढं? आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी, खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत, यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा लावलाय, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे. पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यात कोणी सुटता कामा नये. आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं यांना सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. हे कोणाच्या घरी राहिले, यांना डिझेल कोणी दिलं, यांना पैसे कोणी दिले, यांना घरं कोणी दिले, हे राहायची व्यवस्था कोणी केली, खंडणी मागायला कोणी पाठवलं, खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी हे शंभर दीडशे जण टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या, हे सगळे सह आरोपी करणं गरजेचं आहे. यांची सगळ्यांची नार्कोटेस्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले, पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्कोटेस्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे पुरावे नष्ट झालेत, केले त्यांनी, त्याच्यात सिद्ध होईल नार्कोटेस्टमध्ये. फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना, दहशत आणि जातीवाद पसरवणारी, जाती तेढ निर्माण करणारी, हिचा समूळ नायनाट आता करायला पाहिजे. यांना आता सुट्टी देता कामा नये. नसता तुम्ही असं करायचा, मोका लावला, तीनशे दोन लावली आणि तपास केला, चार्जशीटमध्ये म्हणायचं सापडच नाही, नेमकं झालं. ते नाटकं नाही शिकवायचे बरं. परळीतल्या एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन बीडमध्ये उभा करू आम्ही. हो, आम्ही सुद्धा सळो की पळो करू शकतो. त्यामुळं चार्जशीटमध्ये कोणी कोणाला फोन केलेत, खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत, खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत, हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे. यांचे शिड्या काढणं सगळ्यांच्या गरजे गरजेचं आहे, यांच्या नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे. यांची मुलाहिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत, ही पण एक आशा आहे. कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखं व्हायला पाहिजे, बुलडोजर हा यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे. ही थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली, सरकारला डाग लावायला लागली. त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले आहेत, यांची एवढी जिल्ह्यात पत होती समाजाची, त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पत घातली, खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं दहशत माजवणाऱ्या टोळीने केली. फक्त दहशत पसरवते, जातीवाद, लोकांचा अपमान करणं, घरं बळकीनं, प्लॉट बळकीनं, सरकारी योजना खाणं, चोऱ्या करणं, दरोडे टाकणं, छेडछाडी करणं, म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं. मग छेडछाड केलं माणूस गप्प बसतो, यांना पाहिजे ते देतो. ह्या सिस्टम आहे त्यांच्या, ह्या सगळ्या थांबल्या पाहिजेत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.